नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी धक्कादायक बातमी. राज्यातील सव्वीस लाख चौतीस हजार लाडक्या बहिणींना जूनपासूनचे पैसे येणे बंद, मंत्री आदिती तटकरेंनी दिले कारण. ह्याविषयी सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. विधानसभा निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुरू झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अनेक अर्थाने खूप लोकप्रिय ठरली. राज्याच्या महायुतीचे सरकार ह्या योजनेमुळे येऊ शकले असे देखील बोलले गेले. आपल्याला माहीत आहे की या योजनेच्या माध्यमातून पात्र लाभार्थी महिलांना प्रत्येक महिन्यात एक हजार पाचशे रुपयाची मदत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. परंतु आता ह्या योजनेच्या बाबतीत अनेक धक्कादायक माहिती समोर येत असून नुकतीच हाती आलेली माहिती म्हणजे चक्क राज्यातील चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले. त्यामुळे यावर विरोधकांनी जोरदार टीका केली. तसेच या योजनेत करण्यात आलेल्या अर्जाची छाननी देखील होणार असल्याचे सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेले आहे. परंतु अद्याप मात्र ह्या त्या पद्धतीची कुठलीच छाननी सुरू करण्यात आलेली नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर मात्र राज्यातील तब्बल सव्वीस लाख चौतीस हजार महिला या योजनेसाठी आता अपात्र ठरणार आहेत व यामागील प्रमुख कारण महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिले. काय म्हणाल्या मंत्री आदिती तटकरे बघूया. याबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली व त्यामध्ये म्हटले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जाची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवली होती. त्यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस लाख चौतीस हजार लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली असल्याचे त्यांनी म्हटले आहे. तसेच या योजनेत काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याचे व त्यासोबतच काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे देखील दिसून आले आहे. ह्या सगळ्या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून राज्यातील सव्वीस लाख चौतीस हजार अर्जदारांचा लाभ तात्पुरता स्वरूपामध्ये स्थगित करण्यात आला असल्याची माहिती देखील आदिती तटकरे यांनी या पोस्टच्या माध्यमातून दिली आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित, पुन्हा पण पुढे काय? मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील सव्वीस लाख चौतीस हजार लाभार्थी लाडक्या बहिणींचा लाभ तात्पुरता स्थगित करण्यात आलेला आहे. या सगळ्या लाभार्थी महिलांची माहितीची माहितीची जिल्हाधिकारीकडून शहानिशा करून त्यापैकी ज्या महिला पात्र ठरतील त्यांना लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. परंतु चुकीच्या पद्धतीने ह्या योजनेचा फायदा घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यावर काय कारवाई करायची ह्याबाबत मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल असे देखील त्यांनी जाहीर केले. अशाच नवनवीन अपडेट घेण्यासाठी मी मराठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.